श्री स्वामी समर्थ. तुमच्याही घरी गणपती येत असेल तर हे वीस नियम तुम्हाला माहीत असलेच पाहिजेत. आपल्या सर्वांचे लाडके बाप्पा यंदा सात सप्टेंबर रोजी आपल्या घरी पाहुणचार घ्यायला येणार आहेत. इतर पाहुण्यांच्या पाहुणचारात आपण कोणतीही कसर ठेवत नाही. मग बाप्पांच्या बाबतीत उणीव राहून कसे चालेल? यासाठीच बाप्पांचे आगमन, मूर्तींची प्राणप्रतिष्ठा, पूजा, नैवेद्य, आरती आणि विसर्जन या सर्व बाबतीत कोणकोणत्या नियमांचे पालन होणे आवश्यक आहे ते जाणून घेऊ. एक. श्री गणेशाचे आगमन घरात होताना यजमानांच्या पायावर दरवाजामध्येच दूध पाणी घालून औक्षण करावे. दोन. श्री गणेश मूर्ती ज्या ठिकाणी ठेवणार आहात त्या स्थानी थोडे तांदूळ घालून त्यावर पाट ठेवून त्यावर मूर्ती स्थापित करावी. मूर्तीचे मुख वस्त्राने आच्छादन करून ठेवावे. मूर्ती पूजेच्या दिवशीच त्या जागी ठेवावी असे नाही, आधी ठेवली तरी काहीच हरकत नाही. तीन. पूजेच्या दिवशी प्रातःकाली स्नान करून शुचिर्भूत व्हावे. कपाळी तिलक धारण करावे. मुंज झालेले असल्यास यज्ञोपवीत धारण करून राहावे. चार. घराच्या देवतांची पूजा करून घ्यावी. त्याशिवाय इतर पूजाविधी करू नयेत. पूजा घरच्या पुरुष मंडळींनीच करावी. महिला वर्गावर हा भार टाकू नये. पाच. आता मूर्तीवर आच्छादन केलेले वस्त्र काढून ठेवावे. सहा. शक्यतो मूर्तीच्या उजव्या बाजूला समई, निरांजन, उदबत्ती, कापूर आदींची योजना करावी. पूजा करताना आपले मुख पूर्वेकडे राहील अशी योजना असावी. म्हणजे देव आपल्यासमोर पूर्वेला पश्चिमेकडे म्हणजेच आपल्याकडे तोंड करून ठेवावेत. हे जमत नसल्यास या उलट चालेल, पण शक्यतो दक्षिणोत्तर नकोत. सात. दिवे आदल्या दिवशी स्वच्छ घासून पुसून समईमध्ये निरांजनामध्ये वाती, तेल, तूप वगैरे भरून तयार करून ठेवावेत. उदबत्ती स्टँडमध्ये रोवून ठेवावी. काडेपेटी जवळ ठेवावी. समईच्या खाली एखादी ताट ठेवावी. हल्ली काचेमधले दिवे मिळतात. दिवा न विझण्याच्या दृष्टीने ते उपयुक्त ठरतात. जमल्यास ते दिवे वापरावेत. त्यामध्ये तेल तूपही भरपूर वेळ राहते. दिव्यांना गंध, हळद, कुंकू लावून ठेवावे. आठ. विड्याची दोन पाने, त्यावर सुटे पैसे, त्यावर सुपारी याप्रमाणे पाच विडे तयार करावेत. देवाच्या कुठल्याही बाजूला किंवा दोन्ही बाजूंना मिळून असे विडे ठेवावेत. विड्याजवळच दोन नारळ, फळे यांची योजना करावी. शक्यतो देवासमोर ठेवू नयेत. पूजा करताना अडचण होते. या विड्यावरच अक्रोड, खारीक आदी पंचखाद्य मांडून ठेवावे. नऊ. नैवेद्यासाठी दूध, साखर, गूळ, खोबरे, मोदक, पेढे इत्यादी देवासमोर मांडून ठेवावेत. मांडतानाच त्याखाली पाण्याने चौकोनी मंडल करून ठेवावे. दहा. पंचामृत एकत्र अथवा वेगवेगळे तयार करून ठेवावे.
मोदक, पेढे इत्यादी बॉक्ससकट न ठेवता एखाद्या स्वच्छ वाटीत काढून घ्यावेत. बारा. यज्ञोपवीत सोडवून मोकळे आणि ओले करून एखाद्या ठिकाणी अडकवून ठेवावे, जेणेकरून आयत्या वेळी धावपळ होणार नाही. घाईमध्ये जानवे हमखास गुंतते आणि सुटता सुटत नाही आणि चिडचिड होते. कापसाचे वस्त्र असल्यास एकवीस मण्यांचे गणपतीसाठी तयार करावे. यजमानाने शक्यतो कद, उपरणं असा पोशाख करावा. नसल्यास धोतर किंवा स्वच्छ धूत वस्त्र परिधान करावे. हात पुसण्यासाठी एक स्वच्छ रुमाल जवळ ठेवावा. बसायला किंवा उभे राहायला एक आसन असावे. पंधरा. गणपतीसमोर पूजेसाठी तांब्या, तामण, पळी, भांडे ठेवावे. सोळा. आपल्यासमोर आपल्या डाव्या हाताला पिण्याच्या पाण्याने भरलेला तांब्या, त्याच्या उजव्या बाजूला त्याच पाण्याने भरलेले फुलपात्र, त्यामध्ये पळी किंवा चमचा, त्याच्या उजव्या बाजूला तामण असावे. देवाला घालावयाचे काही दागिने असतील तर ते मोकळे करून ठेवावेत. गुरुजींनी पूजा सांगून झाल्यावर ते दागिने देवाला घालावेत किंवा आधी घालून ठेवले तरी हरकत नाही. एका मोठ्या ताटामध्ये आणलेली सर्व प्रकारची फुले थोडी थोडीच काढून घ्यावीत. जमल्यास प्रत्येक प्रकारची फुले वेगळी मांडून ठेवावीत. ताटात फुलांची फार गर्दी करू नये. लागली तर परत घेता येतात. त्रिदल दुर्वांच्या एकवीस दुर्वांच्या पाच सहा जुड्या तयार करून ठेवाव्यात. तीन पानांचा आणि छिद्र नसलेल्या पानांची सात आठ बिल्वपत्रे असावीत. शमी असल्यास जुडी सोडून मोकळी करून ठेवावी, म्हणजे घाईघाईत काटे टोचणार नाहीत. एकवीस प्रकारच्या पत्री उपलब्ध झाल्या तर त्या एका ताटात नीट मांडून ठेवाव्यात. एकोणीस. हळद, कुंकू, गुलाल, शेंदूर, बुक्का, केशर, अष्टगंध पावडर हे छोट्या वाट्या अथवा द्रोण यामध्ये मोजकेच काढून ठेवावे. ही सगळी तयारी आपल्या उजव्या बाजूला असावी. फुलांचे ताटही उजव्या बाजूलाच असावे. पूजा सुरू झाली की कुणा नातेवाईकांना फुलपात्रात गरम पाणी आणून देण्यास सूचना करून ठेवावी. सगळ्यात महत्त्वाची सूचना, पूजा करताना अतिशय श्रद्धेने सावधचित्त होऊन पूजा करावी. पूजा व्यतिरिक्त इतर ठिकाणी लक्ष देऊ नये. पूजा करताना भ्रमणध्वनीचा अडथळा असू नये. यानंतर पूजा झाल्यावर लगेच किंवा दुपारी भोजनापूर्वी देवाला महानैवेद्य दाखवून यथाशक्ती महाआरती करावी. संध्याकाळी आरती करायच्या आधी पुन्हा देवाला हळद, कुंकू, गंध, फूल, दुर्वा व्हाव्यात. काही नैवेद्य दाखवावा व नंतर आरती करावी. विसर्जनापर्यंतच्या काळामध्ये सकाळ संध्याकाळ अशाच प्रकारे पूजा करावी. आदल्या दिवशीची फुले काढून मूर्ती कपड्याने हळूवार स्वच्छ करावी व नंतर नवीन हार वगैरे घालावा. उत्तर पूजेच्या दिवशी बाप्पाबरोबर दूध पोहे अथवा दही पोहे अशी शिदोरी द्यावी. घरी आरती केल्यावर सगळ्यांचा देवाला नमस्कार करून झाल्यावरच देवांच्या मस्तकी उत्तर पूजेच्या अक्षदा व्हाव्यात आणि देवाचे आसन थोडेसे हलवावे. विसर्जनस्थळी पुन्हा आरती करण्याची गरज नाही. श्री स्वामी समर्थ. श्री गणेश सर्व भक्तांचे मंगल करो. शुभम भवतु. धन्यवाद. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब.